श्री स्वामी समर्थ. तुळशी खाली बांधा फक्त ही एक वस्तू गरिबी कायमची नाश पावेल. घरामध्ये कधीच धनाची कमी भासणार नाही. तुळशीबद्दल आपल्या धर्मग्रंथांमध्ये अनेक माहिती सांगण्यात आलेली आहे. आपल्या प्रत्येकाच्या अंगणामध्ये अशी ही तुळस सहज उपलब्ध असते. त्याचबरोबर तुळशीचे अनेक आध्यात्मिक तसेच औषधी गुणधर्म सुद्धा उपलब्ध असतात. त्याचा लाभ आपल्याला नक्कीच होतो असे आपल्या अनेक धर्मग्रंथांमध्ये सांगितलेले आहे. म्हणून जर आपण ही एक वस्तू तुळशीच्या झाडाखाली ठेवली तर आपल्याला भविष्यामध्ये त्याचा खूप मोठा फायदा मिळतो. म्हणून आज आपण तुळशीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. शास्त्रानुसार ज्या घरांमध्ये तुळशी हिरवी टवटवीत असते अशा घरांमध्ये नेहमी शुभ कार्य घडत असते. त्यांचे घर हे सुख, समाधान व आनंदाने भरलेले असते. श्रीहरी विष्णू यांच्या पूजेत आपण तुळस आवर्जून टाकत असतो. नेहमी समृद्धी येते. म्हणून तुळस मातेला लहानपणी जरूर अर्पण करावी. तुळशी विवाहाच्या वेळी श्रीहरी विष्णू व तुळस मातेचा विवाह लावल्यास त्यांच्या जीवनात कोणत्याही प्रकारचे कष्ट राहत नाही. असे केल्याने आपल्याला स्वर्गाची प्राप्ती होते. तुळशीमध्ये गणपती बाप्पांची मूर्ती व शिवलिंग ठेवू नये. अनेकदा आपण पाहतो की तुळशीच्या रोपाखाली पिंड ठेवलेले असते. हे खूप चुकीचे आहे. तुळशी खाली श्रीहरी विष्णूची शालिग्राम स्वरूपात प्रतिमा ठेवावी. म्हणजे जे काळे दगड आहेत ते विष्णूचे प्रतीक आहेत, पण अनेक जण त्यांना शिवपिंड समजत असतात. यामध्ये फरक आहे. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अशी वस्तू जाणून घेणार आहोत जी वस्तू आपल्याला तुळशीच्या झाडाखाली ठेवायची आहे. आपल्याला तुळशीला ओढणी वाहायची आहे. तुळशीला लाल ओढणी वाहिल्याने आपल्या घरात नेहमी सुख, शांती, समृद्धी नांदत असते. पण इतर कोणतीही फाटलेली ओढणी वाहू नयेत. ओढणी धूळ मातीने अस्वच्छ झालेली असते, जुनी झाल्यामुळे फाटून जाते, तरीही ती तशीच ठेवलेली असते. परंतु अशा ओढणीमुळे देवी तुळशीची कृपा नाही तर अवकृपाच आपल्यावर होते.
म्हणून आपण जी ओढणी देवी तुळशीला अर्पण करतो ती वेळोवेळी स्वच्छ करावी. ओढणी खराब झालेली वाटली तर ती ओढणी पाण्यात विसर्जित करून नवीन ओढणी आणून ती तुळशी मातेला अर्पण करावी. तुळशीजवळ कोणत्याही प्रकारची अस्वच्छता असू नये. तुळशीजवळ कचरा साचू देऊ नये. तसेच रविवारी तुळशीची पाने तोडू नये. तुळशी मातेची पूजा नेहमी मनोभावे करावी. यामुळे तुळस मातेचा आशीर्वाद आपल्यावर कायम बरसत राहतो. तुळशी ही विष्णुदेव यांस प्रिय आहे आणि जर आपल्याला विष्णुदेवाची कृपा नेहमी प्राप्त करायची असेल तर आपल्याला तुळशी मातेची पूजा नेहमी करायला हवी. यामुळे आपल्या जीवनामध्ये नेहमी सुख, शांती, वैभव नांदत असते. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.